आज मी सासरी गेली होती आणि सासरी गेल्यानंतर मला खूप असं वाईट वाटलं, दुःखही झालं आणि सासरे म्हणजे थोडेसे माझ्यावर नाराज झाले. आणि नाराज होण्याचं कारणही तसं आहे, कारण की मी एक मोठी चूक केलेली आहे जी माझ्या सासू सासऱ्यांना पटली नाही. आणि ते बोलले, तू म्हणजे लग्न तर करून आलेली आहे आमच्या घरात, पण अजूनपर्यंत तू आम्हाला आमचं समजत नाही किंवा तुला असं वाटते की बाबा आम्ही तुला प्रेम देत नाही, असं काहीतरी तुला असं वाटते, म्हणून तू आम्हाला काही गोष्टी शेअर करत नाही किंवा तू एवढी मोठी चूक केलेली आहे. आता ती चूक काय आहे आता ते तुम्ही ऐका आणि ते तुम्ही मला सांगा की सासरे माझ्यावर नाराज झाले तर ही चूक योग्य होती का? मला तरी वाटते योग्यच होती, कारण कोणत्याही सुनीनं असं केल्यावर सासरे हे नाराजच होणार होते. तर फायनली आता आम्ही सकाळी इथून निघालेलो आहो, अकोटवरून निघालेलो आहो आणि कारंजा लाड येथे पोहोचलो होतो. तर पोहोचल्यानंतर सगळ्यात अगोदर हा जो एरिया आहे हा आहे कारंजा लाड आणि गुरु मंदिराजवळच्या एरियामध्ये माझं घर आहे. तर हे तुम्ही बघू शकता, इथं आहे आपलं श्री स्वामी समर्थ यांचं गुरु मंदिर, जे की सर्वांना माहिती आहे. आणि या गुरु मंदिरच्या मागच्याच साईडनं माझं सासर आहे, ती जिथं लोकमान्य व्यायामशाळा आहे तिथं माझं सासर आहे. तर आता मी फायनली घरी पोहोचलेली आहे. आणि हे जे डॉक्युमेंट्स आहे तर हे कशाचे आहेत, तर तुम्हाला माहिती आहे की स्वराज आता शाळेत जाणार आहे, तर स्वराजचे काही डॉक्युमेंट हवे होते, म्हणजे माझ्या सासऱ्यांची TC वगैरे, आणि ते सर्व मिळून मला जातीचा दाखला काढायचा होता. तर तो जातीचा दाखला माझ्या सासऱ्यांनी काढून दिलेला आहे आणि ते घेण्यासाठीच मला त्यांनी बोलावलं होतं. तर ते आम्ही घेऊन निघालो आलो. आप्पा म्हणा इकडे पहा म्हणा.
अरे बापरे,
फोटो काढते फोटो.
अरे काढला गळ्या.
जेवण केलं का म्हणा, विचार ना आप्पाला.
ये मम्मी जेवायला जात नाही का रे?
ठीक आहे.
बघा आजी काय विचारते, नातवाची मम्मी जेवायला नाही देत काय?
हा मम्मी जेवायला देत नाही का रे?
हो रे,
मम्मी जेवायला त्याच्या पप्पाला देत नाही, त्याला देत नाही.
नाही नाही, उपाशीच राहते ते.
उपाशीच राहतात. तू आजीला मांग रे बाबू जेवायले.
हा केला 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 का बस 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 बस.
हा चल आप्पाला जय जय कर, करा करा पटकन जय जय करा. चांगल्या शाळेत जातो म्हणा.
जा जाती
शाळेत जातो ना, शाळेतल्या पोराला मारशील नाही ना?
आजीला जय जय कर,
राहू दे राहू दे,
करू द्या ना.
बस
बस होते बस.
चला घे ना घर.
सासूबाई नेहमी एकाच गोष्टीमुळे रागवतात की माझा नातू रोड झाला, माझ्या नातवाला तू जेवणच देत नाही. आणि कसं आहे, आजी आजोबाचं हेच ते प्रेम असते की नातू कसाही असला तरी त्यांना रोडच दिसतो आणि त्यांच्याजवळ तो सुधारलेलाच दिसतो, बरोबर ना? तर असं सासूबाई माझ्या म्हणत होत्या. आणि त्याच्यानंतर
चला फ्रेंड्स, तर आम्ही आलो होतो आज सासरी, स्वराजचे डॉक्युमेंट्स आणायला आलो होतो. हो ना बाबा?
हो हो हो.
चला मग, तुम्ही कधी येता आता?
आता यायच्या मामाला बहिणी.
तुम्ही कधी येता?
नाही, इथं 1 ऑगस्टला का 1 ऑगस्टपासून उत्सव सुरू जाते आमच्या व्यायामशाळेचा.
हो काय?
100 वर्षाचा. तर त्याच्यात ती
नाही तर सगळं सोडून दिलं.
व्यायामशाळेत.
मधात निघाली ती.
पहिले मंदिरात आता मंदिर झालं सोडून दिलं.
तू फोन करेल ना.
आईची तब्येत बरी आहे आता. आता नाश्ता सेंटर लावून आलो तर उद्या परवापासून.
हं. हा, मग नाश्ता चालू दे नाश्ता सेंटर.
कुठे पडलं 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 पडलं
हो.
मग येतो ना तिथं.
पडलं
पण ते
हा,
डोकाच्या खुर्चीवर.
मागच्यासारखंच गेलं की त्या दिवशी वापस बिलकुल.
नाही एक दिवस राहायचा ना,
अरे हे इथं पंचायत पडते मग ते.
हे
तेली घेऊन यायचं एखाद्या वेळेस.
एका दिवशी माहिती राहत ना, उभ्या माहिती ते.
ते काय
आता काय सांगत
आईच्यानं चालणं होत नाही म्हणून काही त्याला आता तिथं यायला भेटत नाही.
म्हणून तर आता आणता येत नाही.
आता आता पहिले पहिले मी जाऊ कुठे मंदिर, आता मंदिरात जाणं सोडून दिलं.
यायले समजा जरा.
हे तसंच आहे.
काही समजावं लागत नाही, सगळं समजलं नाही तिला माहिती आहे.
कैसा काय आहे
चला येऊ का मग?
तेव्हा
मी म्हटलं शाळेत चालला तुमचा नातू म्हणून आणलं बा भेटीले.
नाही नाही, बरोबर आहे ना.
की चला म्हटलं तो हे करते.
हा,
आणि त्या दिवशी आता काल परवा काहीतरी फोन केला, पण ते काही बोलला नाही डबल.
बोलू नाही देत ना मोबाईल. फोन आला कोणाचा की निरा मोबाईलच पाहिजे त्याले. मोबाईल मोबाईल लय मागं लागला तो, बनून त्याला शाळेत टाकला आता. ते बा वान्यर कसं फिरून आलं तिकडे ते बा.
त्या
ही पित्तर असं आहे, कधी बिमारच पडते, कधी नाकातच काही टाकून घेते.
<laughs>
त्या दिवशी रबर टाकलं नाकात आणि धूम लढे.
अरे बापरे,
मग मी काढलं ते हुकपिनीनं पटकन. असा ही पित्तर आहे ते.
नाही ते चांगलं नाही ते रबर फबर अटकलं तर लय खराब काम होतं बरं.
मग
तर झालेलं असं की स्वरा हॉस्टेलला जाणार आहे हे माझ्या सासऱ्यांनासुद्धा माहिती होतं, म्हणजे मी सांगितलेलं होतं. आणि ते सांगितल्यानंतर त्यांनी मला बोलले होते की स्वरांना पाठवून देण्या अगोदर एकदा तिला भेटण्यासाठी कारंजाला आण, मला तिला भेटायचं आहे, आमचीसुद्धा ती नात आहे, असं माझं आणि सासऱ्यांचं बोलणं म्हणजे माझे सासरे बाबांचं बोलणं झालेलं होतं. परंतु काय झालेलं ना, स्वराज आजारी पडला. आजारी पडल्यानंतर त्याला घरी आणलं आणि घरी आल्यानंतर लगेच स्वराजची शॉपिंग केली आणि शॉपिंग केल्यानंतर तिला पोहोचून दिलं. त्याच्यामुळे मला ना वेळच मिळाला नाही कारंजाला जाण्यासाठी. आणि त्याच्यामुळे मग बाबा बोलले मला की तू ना आम्हाला आमचं समजत नाही, जसं स्वराजला वरच्यावर तू आम्हाला भेटीसाठी आणते तसं स्वराला तू भेटीसाठीच आणत नाही, आमचं तिच्यावर प्रेम आहे, तीसुद्धा आमची नात आहे, असं तसं त्यांनी मला भरपूर समजावून सांगितलं. आणि मग मी त्यांना समजावून सांगितलं की बाबा स्वराज आजारी पडला होता आणि आजारी पडल्यानंतर डॉक्टरनी सांगितलं होतं की त्याला कुठं घेऊन जाऊ नका. आणि नंतरच तिची शॉपिंग केली आणि शॉपिंग केल्यानंतर लगेच मी तिला घरी पोहोचून दिलं. परंतु नेक्स्ट टाईम मी नक्कीच तिला तुमच्या भेटीसाठी आणणार आहे.
फ्रेंड्स, तर आता आम्ही सासरवाडीहून निघालेलो आहो. घरी गेलो, घरून स्वराजचा जे कास्ट सर्टिफिकेट होतं ते घेतलेलं आहे, म्हणजे काढून घेतलेलं आहे. आईबाबाची भेट घेतलेली आहे. गणेशजीच्या मित्रमंडळीकडे जाऊन आलेला आहो. <laughs> नंतर काय केलं मग?
मंचुरियन भजे खाल्ले.
मंचुरियनचे भजे खाऊ घातले बा, जसं तसं आपल्याला लावायचं आहे. नंतर गुळाचा चहा बनवायचा आहे, तर त्याची थोडीशी माहिती घेतली. इथं गुळाचा चहा आहे, यांचा मित्र विकते त्याच्याजवळून सगळ्या याची माहिती घेतलेली आहे. आणि आता आम्ही घरी जाणार आहोत, आहे ना. आणि सासरवाडीत बसलेला बघू शकता. आता तिकडल्या घराचं पण काम चालू करायचं आहे, बरोबर. स्वराज बघा. आणि कसं आहे, स्वरा होती तर स्वरा मला दिवसातून 10 फोन लावत होती, मम्मा कधी येतं कधी येतं. आज तर कोण फोनही लावल्या नाही आहे आपल्याला. आई तिकडे गेली, आई पण नाही आहे घरी. मी तर लॉक लावून आलेली आहे पहिल्यांदा घराला, म्हणजे पहिल्यांदा घरी कोण नाही. तर असो, चला गाडीची वाट बघणं चालू आहे आमची. भूक लागली का रे? नाही, फ्रुटी पिली ना, ॲपल ज्यूस दिलं स्वराजला. तर चला,
तर आम्ही ना भरपूर वेळ बसस्टँडवर बसलो, आमचे डॉक्युमेंट्स वगैरे घेऊन घेतलेले आहे. बाबांनी स्वराजला भरपूर शुभेच्छा दिल्या, त्याला चांगल्या शाळेत पाठव, त्याचा चांगला अभ्यास घे, त्याच्यावर लक्ष दे. आणि नंतर आम्ही गणेशजीच्या मामा मामीकडे गेलो, म्हणजे अकोला येथे गेलो, तिथं रात्रभर थांबलो. आणि पहिल्यांदा मी गणेशजीच्या फॅमिलीमध्ये गेली होती कोणाच्या तरी कडे, नाही तर आजपर्यंत मी कोणाचकडे गेली नव्हती. गणेशजी पण मला कधीच घेऊन गेले नव्हते. आणि तिथं आम्ही रात्रभर थांबलो. सकाळी आम्ही अकोटला आलो आणि अकोटला आलो तेव्हा आम्ही बघितलं की भरपूर असं पाणी अकोटला येऊन गेलेलं होतं. आणि फायनली आता अकोटला मी पोहोचलेली आहे. तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे पण एवढंच पाणी झालं का ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. आणि त्याच्यानंतर मी आली घरी आणि घरी आल्यानंतर ना स्वराजला भरपूर अशी भूक लागली होती. तर सगळ्यात आम्ही काय केलं, चहा वगैरे घेतला आणि चहा झाल्यानंतर सगळ्यात अगोदर मी भांडी वगैरे घासली आणि भांडी घासल्यानंतर सगळ्यात अगोदर स्वराजसाठी मी डाळ भातचा कुकर लावून दिला. कारण कसं आहे ना, लहान मुलं जेवणाशिवाय राहू शकत नाही आणि मी पण एवढी थकलेली होती की खूपच, कारण स्वराज ना दुसऱ्याच्या घरी गेल्यावर झोपतच नाही. आणि खूप छान वाटलं जेव्हा मी गणेशजीच्या मामा मामीकडे गेली तर मला असं वाटलं की मी व्हिडिओ वगैरे बनवते, व्हिडिओ वगैरे बनवते तर मला असं वाटलं त्यांना आवडते की नाही, परंतु त्यांनी मला सांगितलं की नाही, तू जे करत आहे ते योग्य करत आहे. कारण गणेश आधी खूपच म्हणजे डॉन टाईप राहत होता, त्याला घराच्या जबाबदाऱ्या वगैरे काहीच कळत नव्हत्या. आणि चला, माझ्या व्हिडिओमुळे कोणाला काही त्रास होत नाही हे बघून मला छान वाटलं. कारण जेव्हा मला ते काही घरदार देत नव्हते तेव्हाच माझ्या सासरकडच्यांचा मला राग होता, परंतु आता माझ्या फॅमिलीमध्ये सर्व काही सेट झालेलं आहे, व्यवस्थित झालेलं आहे. आणि आता माझी गृहगृहस्थी म्हणतात ना ती योग्य वेळेवर व्यवस्थित झालेली आहे. ते म्हणतात ना, देर आहे दुरुस्त आहे. तर सर्व फॅमिलींना समजलेलं आहे की मी विनाकारण कोणाशी भांडत नव्हती.
तर चला, माझ्या फॅमिलीने तर मला ॲक्सेप्ट केलेलं आहे. तुमचं काय मत आहे या व्हिडिओशी ते कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि स्वरा नसल्यामुळे ना माझं मन कुठंच लागत नाही, त्याच्यामुळे म्हटलं चला 2 दिवसासाठी मूड फ्रेश होण्यासाठी आपण जाऊया. परंतु जेव्हा आता नेक्स्ट टाईम स्वरा येणार ना तेव्हा स्वराला मी नक्कीच आजोबांच्या भेटीसाठी घेऊन जाणार आहे. आणि मला पण खूप छान वाटलं की बाबांना स्वराविषयी प्रेम आहे, आपुलकी आहे, जिव्हाळा आहे. अजून काय पाहिजे एका मुलीला? काहीच नाही पाहिजे. तर नंतर डाळ भातचा कुकर वगैरे लावला आणि डाळ भातचा कुकर लावल्यानंतर स्वराजला जेवू घातलं. स्वराजला जेवण दिल्यानंतर नंतर कपडे वगैरे वॉश केले आणि कपडे वॉश केल्यानंतर थोडासा आराम केला. आराम केल्यानंतर नंतर झाली संध्याकाळ आणि संध्याकाळ झाल्यानंतर मस्तपैकी पत्तागोबीची भाजी केली, थोड्याशा पोळ्या केल्या. तर इथं ना तिकडलं खिडकीजवळ तिकडल्या साईडनं माझ्या भावाची मुलं उभं राहतात आणि इकडल्या साईडने स्वराज उभा राहतो आणि अशी या दोघांची मस्ती चालू असते. तर फायनली आता इथं मी स्वयंपाक करत आहे आणि स्वयंपाक केल्यानंतर आम्ही नंतर करूया जेवण. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडत असेल आणि तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. आणि खरंच माझं घर ना पूर्ण सुनं सुनं झालेलं आहे, कुठंच मन लागत नाही. सर्वजण म्हणत होते की स्वरासोबत खूप छान झालं आणि जे होते ते आपल्या चांगल्यासाठीच होत असते असं मानून चालूया आणि समोर चालूया. आणि हो, नाश्ता सेंटर तुम्ही विचारत आहे सर्वजण कधी लावणार आहे, तर लवकरात लवकर लावणार आहे. कसं आहे, एकदा का स्वराज शाळेत गेला ना तर मग माझं सर्व म्हणजे असं म्हणतो ना शेड्यूल व्यवस्थित लागून जाते की स्वराजची शाळा कधी आहे, त्याला शाळेतून कधी आणायचं आहे, मला शॉपवर कधी जायचं आहे. आता हे सर्व मेंटेनन्स करावं लागणार, मला शेड्यूल लावावं लागणार आहे की स्वराजला शाळेत कधी पाठवायचं आहे, तिकडं नाश्ता सेंटर उघडून यावं लागणार आहे, नंतर स्वराजला घरी येऊन शाळेत पाठवावं लागणार आहे, मग अजून नाश्ता सेंटरमध्ये जावं लागणार आहे. जेव्हा स्वराजची शाळा सुटणार आहे तेव्हा पुन्हा एकदा घरी यावं लागणार आहे. घरी आल्यानंतर स्वराजला खाणं पिणं स्वयंपाक आणि नंतर मग सर्व झाल्यानंतर पुन्हा शॉपवर जावं लागणार आहे. कारण आता जास्तीत जास्त वेळ ना मी माझ्या प्रगतीकडे, व्यवसायाकडे देणार आहे. यूट्यूब आणि इन्स्टा, फेसबुक हे माझं आता साईड बिझनेस होणार आहे. कारण हे कसं आपण जे डेली डेली जे काम करत आहोत तेच आपल्याला शूट करून टाकायचंच आहे. त्याच्यामुळे माझा ब्लॉग रेग्युलर न येता 2 दिवसातून एकदाच यावं लागणार आहे. याविषयी तुमचं मत काय ते नक्कीच सांगा.
तर काल मी सासरी गेली होती आणि आता सासरकडचा व्हिडिओ पाहिल्यावर भरपूर लोक तुम्ही मला कॉमेंट करणार आहे, मला माहिती आहे की बाबा सासू सासरे अशा कंडिशनमध्ये राहतात किंवा अशा घरात राहतात, तुम्ही इकडं राहतात. तर मला तुम्हाला सांगायला आवडेल की कितीतरी दिवस तर माझ्या घरच्यांनी मला सासरकडचं घरच दिलं नव्हतं, आता कुठं ते द्यायला तयार झालेले आहेत. तर त्या घरचं ना म्हणजे फक्त भिंता बांधलेल्या आहेत, छपाई बाकी आहे, त्याच्यानंतर तिथं दरवाजे खिडक्या नाही आहेत आणि आईबाबा राहतात ते एकदम छोटीशी रूम आहे, बरोबर. तर तिथं आम्ही राहू पण शकत नाही.
तर आता कसं माझ्याकडून जेवढं होते, समजा माझी जी जाऊ आहे तर ती त्यांना डबा वगैरे देत असते आणि हे आणि मी जाते त्यापरच त्यांना थोडासा किराणा, म्हणजे किराणा म्हणजे चहा वगैरे करतात ते, तर त्यांना साखर वगैरे आणि त्याच्यानंतर त्यांना खर्चाला मी पैसे वगैरे देते, कारण त्यांना बीपीच्या वगैरे गोळ्या रेग्युलर चालू असतात. तर माझ्या परीने पैसे वगैरे देत असते मी, बरोबर. तर त्याच्यामुळे मी तिथे गेली होती आणि यावेळेस गणेशजीने मला त्यांच्या फॅमिलीमध्ये पण नेलं होतं, म्हणजे त्यांच्या मामाकडे वगैरे सर्वांकडे. कितीतरी दिवसानंतर मी त्यांच्याकडे गेली आणि खरंच मला तिथं जाऊन खूप छान वाटलं. पहिल्यांदा मी त्यांच्या फॅमिलीच्या घरी गेली होती. मला असं वाटलं होतं की मी व्हिडिओ वगैरे बनवते तर त्यांना असं हे वाटणार, परंतु नाही, त्यांनी सांगितलं की गणेश खरंच आधी खूप म्हणजे असा त्याला जबाबदाऱ्या नव्हत्या कळत किंवा तो खूप म्हणजे असं नव्हतं का डॉन टाईप होता, परंतु तू त्याला आता भरपूर असं दुरुस्त केलेलं आहे. बस एका मुलीला अजून काहीच नव्हं असते. आणि राहिले माझे सासू सासऱ्यांची जबाबदारी, तर ते मी घ्यायला तयारच आहे. आता लवकरात लवकर तिथल्या घराचं मला काम करायचं आहे आणि काम झालं की लवकरच मी तिथं शिफ्टसुद्धा होणार आहे. तर आशा ठेवते तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल आणि नाही आवडला असेल तर डिसलाईक करू शकता, आवडला असेल तर लाईक करा आणि तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि मला बरं नसल्यामुळे मी ब्लॉग टाकत नाही आहे, कंटिन्यू माझं ब्लॉगिंग मी करत नाही आहे, कारण तुम्हाला माहिती आहे हे का बरं होत आहे. माझा जीवाचा तुकडा इतक्या दूर गेलेला आहे, त्याच्यामुळे माझं मन कुठंच लागत नाही आहे. ना ब्लॉगिंग करा वाटत, ना एडिटिंग करा वाटत, ना रील्स करा वाटत. त्याच्यामुळे माझं अशी कंडिशन झालेली आहे ना, ते म्हणतो ना जीव तर इथं आहे पण आत्मा जो आहे ना तो बाहेर आहे. त्याच्यामुळे माझे ब्लॉग जरा उशिरा येत आहे. तर चलो बाय, श्री स्वामी समर्थ सर्वांना.